पौर्णिमासाठी मी तुम्हाला एक व्हिडिओ बनवून टाकते की आपण नटून फिटून आपण वडाला पुंजायला जातो, पण सावित्रीला त्यावेळेस सुधारलं असेल का काही? नाही सुधारलं ना तिला. तिला नवऱ्याचा प्राण वाचवायचा होता, जीव वाचवायचा होता. आपण दागिने घालतो, फुलाचा हार लिहतो, पूर्वा गजरे लावतो, थाटामाटानं आपण झाडाला पुंजायला जातो. फक्त तिनं झाडाला आयुष्य एकच मागितलं की विरक्ष राजा, विरक्ष राजा, तू माझ्या पतीचा प्राण वाचवलात. आणि यमराजाला तिनं अडवलं आणि अडवून नवऱ्याचा प्राण वाचून घेते. किती यमराजा तिला इनवत होते, आम्ही तुला एवढं देऊ, आम्ही धन देऊ, दौलत देऊ, तुला मुलं देऊ, सासऱ्याला डोळे देऊ, तुझा वाडा उडा देऊ, तुला जमीन जायदाद देऊ, पण तिनं नको म्हणली. आज कुणाचा भाऊ असो किंवा बाप असो, त्याच्या प्राण वाचविण्यासाठी
वयस्कर माणूस आहे, त्याला म्हणू नका म्हातारी म्हातारी म्हणू नका. म्हातारी म्हणजे अहो केस म्हातारा झाला म्हणजे जीव म्हातारा झाला का? नाही झाला ना जीव म्हातारा. पण लोक ना खूप न बदमाशानं लई चित्र लोक आहेत, काय बोलावं ती त्यांना समजत नाही. आणि हो, जर तुमच्या घरात म्हातारा म्हातारी जर असेल त्यांची कदर करा, त्यांना खायला प्यायला मध्ये द्या. तुम्ही लई चांगले होत म्हणा, त्यांनी आऊन भाव घेतलेले असते, त्यांनी चार पावसाळे खाल्लेले असते. तुम्ही काहीच पावसाळे खाल्ले नाही, तुम्हाला काही माहिती नसते, कसं बोलावं ही समजत नाही. घरातल्या फॅमिलीला जर नात असेल किंवा नातू असेल तर त्याच्यामध्ये गुंग असतात, सुनामध्ये गुंग असतात, लेकामध्ये नाता नातीमध्ये गुंग असतात, म्हणून त्या म्हाताऱ्या माणसाची कदर करत नाहीत. मी देवधर्माला न्या, तुम्हाला वाटेल ते जीवाला त्याच्या खाऊ घाला, या जा म्हणा, पाहुणा रावळा करा, नाते वाते गोते करा, असं नाही. आणि एकटी लेडीज राहतील तिची निंदा करू नका. एकटी जर लेडीज असेल तर तिची निंदा करू नका. ती लक्ष्मीच्या पावलात असते, तिला काही कमी नसतं, तिला ती हिकत नाही, तिथं मेहनत करते. पण पुरुष माणूस मेहनत, पुरुषाच्या बायका मेहनत करीत नाहीत, पण नावं लय ठेवत्यात. लाईक करा, शेअर करा, घंटीला बेल द्यायला विसरू नका.